नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो अंबवडे ग्रामस्थांनी जे पेडगाव फाटीवरती मैदान आयोजित केले या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते भाग एकच्या मार्फत आपण पाहिलंच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार, सतीश जाधव, चिंचनेर निंब.
नाव काय आपलं? बरं, गाव कोणतं? आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
आता हे आमचा छोटा बाग पतंग.
छोटा बाजी. अरे वा, दुसरा आहे ना आता?
हो, दुसरा आहे.
बरं, आज कुठल्या बैलासोबत दिसेल काय?
आता कुठे बैला बरं आहे? जेवणचे बैला बरं.
त्यांनी केलं काय? बरं बरं. कुठे कुठे मैदान कुठली झाली काय? देखणं वासरू एकदम.
दोन तीन मैदान झाले.
घरचे गाईचं आहे का विकत घेतले? विकत घेतले. अरे वा.
दोन तीन मैदान झाले, दोन वेळा गुलाल झाला.
बर बर. बस मग सर्व ठिकाणी लावता असं, म्हणजे सर्व बॉडीवर प्रत्येक मैदानात असंच असते.
हो, प्रत्येक मैदानावर.
बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
नाव काय आपलं?
शुभम दर्शले, पुनावळे.
गाव कुठलं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? नाव काय?
फौजी आणि लक्ष आहे.
फौजी. आणि पलीकडे लक्ष आहे का?
हा,
बर बर. कसं नियोजन आज फौजी लक्षाचं काय तुम्ही?
नियोजन चांगलं आहे. आमच्या इकडलं तो वासरू आहे.
अच्छा.
सहज
फौजी नाव कसं काय, पाय एक वेगळं नामकरण आहे.
नाही, पहिल्यापासून नाव त्याचं फौजीच होतं.
बर बर बर. कुठून घेतला याला?
हा, संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. तुमच्याकडे आल्यापासून किती गुलाल वगैरे किती झाली काय?
ते 15-20 गुलाल झाले.
अरे वा. ठळक मैदान कुठली झाली चालूला सीझनला, अशी महत्वाची मैदान वगैरे?
टिळक मैदान हे चौधरवाडी.
अच्छा.
परत आमच्या इकडे मुळशीत 2-3 मैदान झाले.
बर बर बर.
आणेवाडी.
कोणत्या खांदी पळतो दादा?
दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदी पळतो. ओपनचं मैदान असलं की घरची गाडी पळवत असेल 100%, काय टेन्शन नाही मग तुम्हाला.
हो, पळवतो ना. आता पहिल्यांदा पळवायचीत आता 30 तारखेला.
अच्छा. बर बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. काय बैलगाडी मालक म्हणून आला की आज?
सगळंच.
सगळेच ऑलराऊंडर. आज काय कुठलं आहे बैल, नाव काय? नाव काय बैलाच? रेहमान आला मित्रांनो मोरे सरांचा. आणि आज टॉपचा पायरा असणार आहे बघा, द्वारलीचा हरण्या आणि रेहमान पाहताना दिसणार आहेत आपल्याला. पायरा टॉपचा केलाय आज पहिल्यांदा.
हे तुम्हाला कुठे अजून मला माहित नाही.
<laughs> माहिती की तुम्हाला?
नाही तर
नाही माहिती. बर,
मलाच माहित नाही तर.
पहिल्यांदा जोडी पळते ना दादा? पहिल्यांदा जोडी पण. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चल, गाव कुठलं आपलं?
नमस्ते. ढवळ.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात?
हा सूर्यान सुंदर घरचा साज घेऊन.
ह्याचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. घरचा साज पळणार आहे. अरे वा, पहिल्यांदा जोडी पळते का?
पहिल्यांदाच पळतो.
पहिल्यांदा. ब्लॅक ब्लॅक टायगर म्हणावं लागेल.
हा, ब्लॅक टायगर.
घरच्या गाईचं आहे का विकत घेतलं?
नाही, विकत.
विकत घेतलं. अरे वा. मैदान किती गुलाल वगैरे काय?
मैदान झालं तर 2-3 गुलाल झालं.
2-3 गुलाल.
कड्याला अजून पण मध्ये 2-3 गुलाल आहेत.
बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. हो, मोरे सर भेटलेले आहेत. मोरे सर, काय टॉपचा पायरा केलाय आज?
हो, आता कशाचा टॉपचा आहे काय नशीब साथ दिना झाले आज दिल असं वाटतंय साथ.
हा, त्या दिवशी पण कड आली ना सातेवाडी?
कड कड 1.5 वर्षात एक मैदान मध्ये पळलं नाही तर 1.5 वर्षात कडच आहे.
काय बघितलं का कुठे, म्हणजे काय काय?
काय बघायचं नाही, शेवटी नशीब आणि आज नाही उद्या, उद्या नाही परवा येईल.
हा, नशीब. काय जण काय करतात ते दुसऱ्या नावानं गाडी पळवतात वगैरे, तसं काय?
काय नाही, काय नाव गाव बदला तुम्ही, काय व्हायचं ते होतच असते.
तसं.
नुसतं माणसाच्या मनातली शंका असते.
हा, बर
काय नाही ह्या नावा पळू त्या नाव काही नाही, कुणाच्या नावा पळलं तर जिथं गाडी तुमची निघायची तिथं गाडी निघतच असते.
बर. तुमची आवडती फाटी.
तो आवडते आपलीच फाटी म्हणलं तर काय बोलायचं
आणि रेहमानला आज पाहिलं, तब्येतीमध्ये पण भरपूर सुधारणा झाली म्हणावं लागेल.
नाही. आता तो अग्रेसिव्ह झाला ना, आता दुसऱ्या वयात आहे त्याच्यामुळे आता रंगात चांगला आला.
हा, अजून तापट झालाय म्हणावं लागेल.
भयान तापट आहे तो, खाली जाताना सरळ जातच नाही आता.
हा, म्हणजे तुम्हाला 3-4 माणसं कंपल्सरी लागतात.
3-4 माणसाचं काम नाही, 6 माणसं लागतात त्याला.
हा,
लय अग्रेसिव्ह येते आता.
जसं जसं वय वाढत जातं तसं ॲग्रेसिव्हपणा वाढत जातो म्हणावं लागेल.
हो ते आता कसं असतं बालिश पण म्हणजे आदत, आणि ज्यावेळेला दुसरा जातो दात लावतो दुसऱ्यात जातो त्यावेळेला त्या ठिकाणी थोडंसं शहाणपण येतं आणि शहाणपणात तो रग जी दावायला सुरुवात करतो तिथूनच खरा अर्थानं बैल ग्रीप जी घेतात का नाही बैल ती दुसऱ्याच्या काळात घेतात.
बर बर. फॉर्च्युनरला पळणार काय रेहमान?
काय फॉर्च्युनरचं नियोजन आहे
हा, काय मोरे सर हा डोक्यातच आहे फॉर्च्युनर.
नाही. फॉर्च्युनर कसं कसं होतंय माहिती आहे का, थोडीशी अजून नशिबाने साथ दिली आम्हाला, त्याच्या आधी जर गुलाल पडला तर आम्ही जाणार आहे, नाही तर त्या मैदानाला जाणारच नाही.
बर, म्हणजे एक तरी नंबर किती का होईना पण गुलाल.
बैलावरती गुलाल पडला तर त्या मैदानाला जाणार, तर आम्ही त्या मैदानाला जाणारच नाही.
मित्रांनो, ह्याला म्हणतात ठामपण की बाबा गुलाल झाला तरच जाणार.
तरच जायचं, नाही तर नाही जायचं.
बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आज लॉट वगैरे नाही झाले पडले अजून?
लॉट आता चालू आहे, लॉट पडायला.
हां, तेच. चालेल, चला.
नमस्कार, माझं नाव रुपेश संतोष पाटोळे, वडूज.
नाव काय आपलं? गाव कुठलं? बरं, आज कुणाला घेऊन आलास काय?
हे वादळ आमचा वडूजकरांचा वादळ, महाकाल ग्रुप वडूज.
बर बर. ग्रुप जबरदस्त चर्चेतला आहे म्हणावं लागेल.
हो, ग्रुप चर्चेतला आहे जबरदस्त.
हा, कारण महाकाल म्हटलं तर एक नामांकित नंदी म्हटलं जातं 100%.
महाकाल म्हणजे आमचा ही ग्रुपचा लीडर असल्यागत होता महाकाल.
हा,
त्याच्या मागं आता हे वादळ आमचा महाकाल ग्रुप नंतर हा वादळ.
बर. पूर्ण जुळलाय बैल आता?
नाही, आता दुसरा आहे.
दुसरा आहे वे?
हो, दुसरा आहे.
अरे वा.
आत्ताच दात लावला, एक 2 महिने झालं दात लावून.
बर बर बर. आज कोणासोबत दिसेल काय?
आज कळबीचा शंभू टॉपचा पायरा केला.
अरे टॉपचं पायऱ्या आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला सर. अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झालाय बघा या आंबवडे पेडगाव फाटीवरती जे मैदान आयोजित केले त्या मैदानामध्ये विश्रांती घेतो बघा.
पुसेगाव हिंद केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी सरदार आलाय बघा या पेडगाव फाटीवरती जे मैदान आयोजित केलं त्या मैदानामध्ये. बरेच दिवसांनी काढलाच.
हो.
आता आहे का तब्येत व्यवस्थित?
आहे.
बर बर. रोमन नाही आणलाच?
रोहन नाही.
कुणासोबत दिसेल सरदार काय?
मामान केला पायरा.
बर बर बर. सरदार किती दिवसानंतर काढलं मैदान काय?
जोरात राहिला.
बर बर बर.
त्याच्या वाद काय.
फॉर्च्युनर काय तयारी काय? घरचाच आज पळणार आहे की?
चालले बघ आता. नाही, आता आदत बैल पडले त्याच्यामुळे.
हा तेच, हां बरोबर.
चालले पायरा बघा.
चला शुभेच्छा तुम्हाला. सातारा रोडचा संजय सुद्धा आला बघा या आंबोडीच्या मैदानामध्ये.